नांदगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे अनेक गावात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठे नुकसान झालेले आहे. आमदार सुहासअण्णा कांदे यांनी आज विविध जिल्हा परिषद गटातील अनेक गावांमध्ये जाऊन थेट शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांना भेट दिली व झालेल्या शेतमालाच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी आमदार सुहास कांदे यांनी शेतकरी बांधवांना धीर दिला. सरकार आणि मी सदैव आपल्या पाठीशी आहे. आपल्याला झालेल्या नुकसानीचा पीक विमा आणि नुकसान भरपाई नक्की मिळेल असा विश्वास दिला. यावेळी सोबत तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तसेच गावातील स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत समिती सदस्य, ग्रामसेवक, तलाठी व पोलीस पाटील व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. किरण काळे, नांदगाव.
की तहसीलदार महोदय, कृषी अधिकारी आणि बी डी ओ साहेब आम्ही सर्व बरोबर आहोत आणि ह्या याच्यामध्ये आपले सर्व या तालुक्यातले राजकीय नेते सुद्धा ह्या दौऱ्यामध्ये आहेत. सर्वांना मी आश्वासित करतो की पंचनामे होणार आहेत आणि पंचनाम्याच्या माध्यमातून जी जी ज्या ज्या ज्यांच्या नुकसानी झालेल्या आहेत त्यांचे त्यांचे पंचनामे होऊन ताबडतोब त्यांना सरकारकडनं भरपाई मिळणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो.